बापू दादा साहेबराव देवीकर पैलवान
कुस्ती करा पैलवान, कुस्ती करा.
हरिभक्तपरायण पोपट महाराज देवीकर ग्रामपंचायत सदस्य 100 पैसे गोळा करा.
ही चालू गावान यांच्या कुस्तीवर माजी तंटामुक्ती अध्यक्ष बापूसाहेब पठारे यांचे देखील 100 रुपये, तसेच माजी सरपंच सोमनाथ खेडकर यांचे देखील 100 रुपये,
जबरदस्त कुस्ती सुरू आहे तिथं. साई शिंदे, ओम खर्से,
काशीनाथ विष्णू पठारे महाराज आपले बी 100 रुपये या कुस्तीवर.
खेडकर यांचे देखील 100 रुपये.
उपमहाराष्ट्र केसरी पैलवान सचिन भाऊ येळभर आपल्याला विनंती, आपण आखाड्यावरती या. म्हसे ग्रामस्थांच्या वतीने आपला सत्कार कुस्ती आखाड्यावरती या ठिकाणी केला जातोय.
मच्छिंद्र होले द्राक्षाचे बागायतदार 500 रुपये.
पुणे जिल्ह्याचा शान आणि अभिमान, शिरूर तालुक्याचा एक अस्सल हिरा, एक विनयशील नम्र पैलवान, महाराष्ट्रातील पैलवानांचा एक ॲडव्हान्स पैलवान म्हणून ज्या पैलवानची ख्याती आहे, असे उपमहाराष्ट्र केसरी विद्या विभूषित पैलवान सचिन येळभर पैलवान आखाड्यावरती येतात.
या ठिकाणी केळीचे मालक मांगुराज चेअरमन यांचे बी या ठिकाणी 100 रुपये.
इथं टाळ्या वाजवून स्वागत करा सर्वांनी. उपमहाराष्ट्र केसरी पैलवान सचिन येळभर आखाड्यावरती येत आहे. एक विद्या विभूषित पैलवान, PhD केलेला पैलवान, विनयशील नम्र पैलवान,
आप्पा भाजगे महालक्ष्मी सलाई तपासूर यांचे मालक यांचे बी 100 रुपये.
शिरूर तालुक्याचा आणि या महाराष्ट्राचा सार्थ अभिमान असणारा पैलवान सचिन येळभर आखाड्यावरती येतात.
विनायक सूर्यवंशी 100 रुपये.
म्हसे ग्रामस्थांच्या वतीनं सचिन भाऊंचा सन्मान या ठिकाणी आखाड्यावरती केला जातोय.
मोंडवे यांचे बी अशोक गव्हाणे 100 रुपये.
हे पहा 13 नंबर कुस्ती अतुल गव्हाणे आणि इरफान पठाण या कुस्तीसाठी के.एस.
पिंपरीचे पवार पाहुणे यांचे बी या ठिकाणी 100 रुपये.
भालेकर 100 रुपये, भरत मेजर 100 रुपये, पंधरकर विलास दाजी 100 रुपये, बाळासाहेब कळमकर 100 रुपये, आनंदराव सावकार 100, बापू पठारे 100, भानुदास खेडकर 100, सोमनाथ
गंगा माने पोलीस हेड कॉन्स्टेबल यांचे बी या ठिकाणी 100 रुपये.
ऐका भोसले सरपंच.
खेडकर 100.
आणि साई शिंदेने कब्जा घेतला तिथं ओम खर्सेचा.
सर
जबरदस्त कुस्ती सुरू आहे तिथं. उपमहाराष्ट्र केसरी पैलवान सचिन भाऊ येळभर यांचा सन्मान म्हसे ग्रामस्थांच्या वतीने कुस्ती आखाड्यावरती या ठिकाणी संपन्न होतोय.
सर कोण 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 बघा नाही ते चलन
सर सर चालू कुस्तीला वेळ द्या आणि पॉइंटवर कुस्ती घ्या परत.
आणि
हो, 2 मिनिटाचा वेळ द्या, त्यानंतर कुस्ती गुणाधिक्यावर जावा.
कोण कोण
कुस्ती फार चांगली आली होती.
पैसे
ओम शिंदे, ओम खर्से, साई शिंदे आणि ओम खर्से कुस्ती करा. चला, तुम्हाला 2 मिनिटाचा वेळ, त्यानंतर कुस्ती गुणाधिक्यावरती लावली जाईल.
पैसे तुमच्याकडे राहू समाधान. अशोक जगताप साहेब
चला साई शिंदे पैलवान, पुढली कारवाई पाहिजे, धरून बसायचं नाही, चला कुस्ती करा.
ऐका लोक, गौरगावचे पैलवान माननीय सुदाम पवार यांनी या आखाड्यामध्ये यायचे, आपला सत्कार करायचा आहे.
अतुल गव्हाणे, शपान पठाण दोन्ही पैलवान आखाड्यावरती आलेले आहेत.
पैलवान कुस्ती करा कुस्ती.
यानंतरची कुस्ती आखाड्यावरती लागणार आहे. आणि साहिल शिंदेने कब्जा घेतला तिथं.
पॉईंट वर लक्ष राहू दे, नाही तर
हा पुन्हा स्टँडिंग पोझिशनला घ्या की मग.
सोडा सोडा कुस्ती सोडा, पॉईंट वर चला.
ओम थांबा, साई थांब.
ए, सोड चल.
साई शिंदे आणि ओम खर्से.
कुस्ती अशी झटपट झाली पाहिजे.
जो पैलवान पहिला गुण घेईल त्याला कुस्ती विजय घोषित केला जाईल. आणि उपमहाराष्ट्र केसरी पैलवान सचिन भाऊ येलवार पंच म्हणून काम पाहतील. जो पैलवान पहिला गुण घेईल त्याला कुस्ती विजय घोषित केला जाईल. हा टाकू तिथं पंच म्हणून काम पाहतील.
चालू चालू कुस्तीला वेळ दिलेला आहे. दोन दोन
जाईल बरं का.
आणि गुणाधिक्यावरती कुस्तीला पात्र झालाय. हाजीर तो वजीर तिथं आता
मध्ये घ्या, मध्ये घ्या, मध्ये घ्या.
मध्ये घ्या.
ज्याच्या बँकेमध्ये बँक बॅलन्स असणार त्याचा चेक वाटणार तिथं. गुणासाठी धडपड सुरू झालेली आहे तिथे समोर आता. जो पैलवान पहिला गुण घेईल त्याला विजय घोषित केला जाईल. आणि पंच एक तितका तगडा उपमहाराष्ट्र केसरी पैलवान सचिन भाऊ येलवर तिथं पंच आहे. जो पैलवान पहिला गुण घेईल त्याला विजय घोषित केला जाईल तिथं आता समोर. साई शिंदे आणि ओम खर्से पैलवान.
हे पहा 13 नंबर कुस्ती अतुल गव्हाणे आणि इरफान पठाण. ही कुस्ती घालून तो पहिला 11,000 होता बक्षीस, असं मिळून 15,000 कुस्ती
हो, टांग लावण्याचा प्रयत्न आहे तिथं, छडी टांग लावण्याचा बांधलेला आहे तिथं ओम खर्से पैलवान. छत्रपती कोसंकूर पारनेरचा पैलवान लांग धरायचे नाही साई शिंदे पैलवान. गुण घेत असताना लांग देखील आहे बघा त्यांनी.
ए चड्डी सोड. शिंदे शिंदे चड्डी.
हा लांग धरू नको म्हणावं, गुण घेत असताना लांग धरायची नाही. चला कुस्ती करा.
सर यांना गुण देऊन टाका, चला गुण देऊन टाका, चला जाऊ दे काय चला.
खेळणी आव्हान आहे समोर ओम खर्सेना. हो थांबा
चेअरमन तुम्ही थांबा जरा उलट.
अहो तसं आहे काय ते, चला तास 2 तास कुस्ती
कसं आहे का म्हणजे इथं काय चाललंय आता?
नाही नाही, पण गुण द्या ना म्हणलं, गुण लक्ष राहू दे, गुणावर लक्ष राहू दे म्हणलं.
अहो चालू, अहो कुणावर लक्ष आहे?
याला टायमिंग आहे का नाही?
हो हो. आणि पैलवान ओम खर्से छत्रपती कोसी पारनेर गुणाधिक्यावरती विजय झालेला आहे. वस्ताद युवराज पाटील पट्टा विजय झालेला आहे तिथं. विजय वाघमारे यांच्याकडून ओम खर्से पैलवानला 2.
टायमिंग.